मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचा अर्ज भरला आहे, परंतु status in pending to submitted असे दाखवत आहे. हा स्टेटस कधी चेंज होईल, फॉर्म कधी अप्रूव्ह होणार, अशा बऱ्याच कमेंट येत होत्या. याबद्दलची अधिकृत माहिती आता ॲपवरती उपलब्ध झालेली आहे. नारी शक्ती दूत ॲपवरती आता अर्ज कोणकोणत्या स्टेपमधून जाऊन अप्रूव्ह किंवा रिजेक्ट होईल याबद्दलची माहिती देण्यात आली आहे. हा पर्याय तुमच्या नारी शक्ती दूत ॲपमध्ये कसा इनेबल करायचा याबद्दलची माहिती आपण आजच्या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. त्यापूर्वी जर तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा व या व्हिडिओला एक लाईक करून मित्रांसोबत शेअर करायला विसरू नका. सर्वप्रथम अर्जदारांनी प्ले स्टोअरवर जाऊन नारी शक्ती दूत असे सर्च करावे. त्यानंतर ॲपसमोरील अपडेट या बटनावर क्लिक करा. आता तुमचे नारी शक्ती दूत ॲप अपडेट होईल. त्यानंतर ओपन या बटनावर क्लिक करा. आता नारी शक्ती दूत ॲपवर आल्यानंतर केलेले अर्ज या पर्यायावर क्लिक करा. आता अर्जावर क्लिक करा. तुमच्यासमोर हा इंटरफेस ओपन होईल. यापूर्वी पेजवर मुख्यमंत्री माझी ladki bahin yojana in pending to submitted याखाली एडिट फॉर्म व वरती S M S verification done पर्याय दिसायला आपल्याला मिळत होता, परंतु आता उजव्या कोपऱ्यात निळ्या कलरमध्ये एका आयचा पर्याय आपणास नवीन दिसायला मिळतो, त्यावरती क्लिक करा. आता या ठिकाणी तुम्ही भरलेला फॉर्म हा कोणकोणत्या स्टेपमध्ये जाऊन अप्रूव्ह होईल याबद्दलची माहिती सांगितलेली आहे. ही सविस्तर माहिती आता आपण बघणार आहोत. पेंडिंग टू सबमिटेड याचा अर्थ अर्ज आपण यशस्वीरित्या सबमिट तर केला आहे, परंतु अजून आपल्या अर्जाचा रिव्ह्यू होणे बाकी आहे. अप्रूव्ड म्हणजेच अर्जदाराने भरलेला अर्ज हा यशस्वीरित्या सबमिटही झाला आहे व त्याचा रिव्ह्यू पण झालेला आहे आणि हा अर्ज यशस्वीरित्या मंजूरसुद्धा झाला आहे. अप्रूव्ह स्टेटस आल्यानंतर अर्जदारांना कुठलीही कृती करण्याची गरज नाही. त्यानंतर इन रिव्ह्यू म्हणजेच तुमचा अर्ज सबमिट झाला आहे आणि तो आता रिव्ह्यूसाठी गेलेला आहे. लवकरच त्याचा रिव्ह्यू होऊन तुमचा अर्ज अप्रूव्ह किंवा रिजेक्टसुद्धा होऊ शकतो. रिजेक्टेड म्हणजेच तुम्ही अर्ज सबमिट केला आहे, त्याचा रिव्ह्यू देखील झाला आहे, परंतु तुमच्या अर्जामध्ये काही त्रुटी आढळल्या आहेत व तुमचा अर्ज हा रिजेक्ट झालेला आहे. रिजेक्ट झालेला अर्ज पुन्हा भरता येणार नाही किंवा रिव्ह्यूसाठी पुन्हा पाठवता येणार नाही. यापुढील स्टेटस आहे डिसअप्रूव्ड. तुमचा अर्ज हा सबमिट झाला आहे, त्याचा रिव्ह्यू देखील झाला आहे, परंतु तुमच्या अर्जामध्ये काही त्रुटी आढळल्या आहेत, त्या तुम्ही दुरुस्त करून पुन्हा तुमचा अर्ज हा रिव्ह्यूसाठी पाठवू शकता. त्यानंतर तुमचा अर्ज हा अप्रूव्ह होऊ शकतो. यामध्ये तुम्हाला एडिटचा ऑप्शनसुद्धा अवेलेबल करून देण्यात येणार आहे.